नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपणा सर्वांचे माझ्या जयश्री या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण जर माझ्या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आज आपण इयत्ता दुसरीच्या भाग एक मधील वडेश बहरला हा पाठ शिकणार आहोत. चला तर मग आपण पाठाचे वाचन करूया. बालमित्रमैत्रिणींनो, मी पाठ वाचत असताना तुम्ही पुस्तक जवळ ठेवून त्या ओळीवर बोट ठेवू शकता, म्हणजे तुमचे वाचन सुधारेल. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. पाठ क्रमांक सात, वडेश बहरला. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता. जणू काही आभाळाला भिडला होता. आजूबाजूला खूप खूप पसरला होता. फांदी फांदीवर पानेच पाने होती. पाने हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फारच मजा यायची. झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू यायचे. किलबिल करत बोलायचे, गोड गाणी गायचे. वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. पाखरांना पिले होती. चिमणीचे पिलू होते चिणू, कावळिणीचे पिलू होते काणू, पोपटाचे पिलू होते पिणू. पिले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोके घेत, खूप दंगा करत. दुपारी वडेशची झोप मोडायची. तो वैतागून जायचा. पिलांवर रागवायचा. पिलांना सांगायचा, उडा उंच भूर भूर, जा खूप दूर दूर, करता खूप कटकट, निघा इथून झटपट. पिलांना वडेशचा राग यायचा. ती वडेशचे नाव आईबाबांना सांगायची. नेहमी नेहमी पिलांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला. अचानक पाखरे दूर निघून गेली. इथे कोणी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही, आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. हिवाळा संपला. ऊन तापू लागले. फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले. मग पोपटी होत गेले. कोवळी पाने दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. फांदी फांदीवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाले. मग फळे लाल चुटूक झाली. जाता येता पाखरांना फळे दिसू लागली. ती शीळ घालून वडेशला हाका मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच. रुसवा संपला होता. तो पाखरांना बोलावू लागला. या रे या, सारे या, चटकन या पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा.
पाखरे बोलू लागली, येतो येतो पटकन येतो, हासत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. पाखरे वडेशजवळ आली. नवी घरटी बांधली. वडेशजवळ राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. मोठी झालेली पिले पाहून वडेश बहरून आला. मुलांनो, ज्याप्रमाणे मी पाठाचे वाचन केलं आहे ते ऐकून पाठीमागून वाचण्याचा प्रयत्न करा. आता आपण वर्गकार्य सोडवू. पहिला प्रश्न आहे, कोण ते लिही. लपाछपी खेळणारी पिले. आ. पाखरांची भाषा समजणारा वडेश. का ते सांग. अ. वडेश वैतागून जायचा कारण पाखरांची पिले लपाछपी खेळत असत, पारंबी पकडून झोके घेत असत, खूप दंगा करत आणि दुपारी वडेशची झोप मोडायची. यामुळे तो वैतागून जायचा. प्रश्न आ. पाखरे दूर निघून गेली कारण वैतागल्यामुळे वडेश पिलांवर रागवायचा. पिलांना म्हणायचा की तुम्ही उंच उडून दूर दूर जा, तुम्ही खूप कटकट करता, इथून तुम्ही झटपट निघा. हे सगळं ऐकून पिलांना वडेशचा राग यायचा. मग ते त्यांच्या आईबाबांना त्याचे नाव सांगायचे आणि नेहमी नेहमी पिलांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला, म्हणून पाखरे दूर निघून गेली. प्रश्न क्रमांक ई. पाखरे वडेशजवळ परत आली कारण हिवाळा संपून जेव्हा ऊन तापू लागले तेव्हा फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. त्यानंतर फांदी फांदीवर असलेली फळे हळूहळू लाल चुटूक झाली. जाता येता पाखरांना फळं दिसू लागली. ते शीळ घालून वडेशला हाका मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच आणि त्याचा रुसवा सुद्धा संपला होता. वडेशने पाखरांना बोलावले, चटकन सगळेजण या आणि लाल लाल फळे खाऊन जा. म्हणून पाखरे वडेशजवळ परत आली. भूरभूर यासारखे पाठातील शब्द शोधून लिहा. भूर भूर, दूर दूर, कटकट, झटपट, लाल लाल, हळूहळू. वाच व क्रमाने लिही. अ. पाखरांची पिले दंगा करायची. आ. पाखरे दूर निघून गेली. ई. पाखरांना वडेशचा राग आला. ई. वडेश पिलांवर रागवायचा. आता हेच वाक्य योग्य क्रमाने खालीलप्रमाणे असतील.
क्रमांक एक, पाखरांची पिले दंगा करायची. क्रमांक दोन, वडेश पिलांवर रागवायचा. क्रमांक तीन, पाखरांना वडेशचा राग आला. क्रमांक चार, पाखरे दूर निघून गेली. पाठातील प्रश्नचिन्ह असलेले वाक्य शोधून लिही. आता काय करावे? कविता पूर्ण कर. कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव, कोंबडा बोलतो कुकूच कू, कोकिळ बोले कुहू कुहू. खेळूया शब्दांशी. दिलेल्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द लिही. उ उंदीर, उंच, उंट. द दप्तर, दवाखाना, दरवाजा. मो मोर, मोकळा, मोठा. गा गाडी, गारा, गार. सु सुविचार, सुगंध, सुमन. ची चिखल, चिवडा, चिमणी. के केळी, केले, केसर. चौ चौघडा, चौपाटी, चौक. पै पैसे, पैज, पैंजण. या प्रकारे आपण वर्गकार्य सोडवले आहे बालमित्रांनो. आवडलं ना तुम्हाला? आता हे वर्गकार्य वहीत सुंदर अक्षरात लिहून काढा. पुन्हा पुढच्या पाठात भेटू. धन्यवाद.
असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.